हीच ती पावनखिंड. आणि इथं आपल्या दगडा दगडावरती आपल्या पूर्वजांचं रक्त वाहिलंय.
क्षत्रिय वृत्तीच्या, क्षात्र वृत्तीच्या पुरुषानं ज्यानं आपल्या हातामध्ये राष्ट्र रक्षणाचं, धर्मरक्षणाचं कंकण बांधलंय ना, अशा पुरुषानं पुन्हा घराकडे परत पाहायचं नाही.
लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे या भावनेतून शत्रूचा पाठलाग करणाऱ्या प्रचंड सेनासागरापासून आपल्या राजाच्या जीविताच्या सुरक्षेसाठी वाटेतच शत्रूला अखेरच्या श्वासापर्यंत कडवी झुंज देणाऱ्या वीर बाजीप्रभू देशपांडे, वीर फुलाजीप्रभू देशपांडे, बांदल सैन्यातील वीर व स्वामिनिष्ठ मावळ्यांच्या रक्ताने व बलिदानाने पावन झालेली ही वीरभूमी घोडखिंड अर्थात पावनखिंड. जय शिवराय मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील पावनखिंड या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या भूमीचे दर्शन घेण्यास चाललेलो आहोत. आणि हे बघा, आपण पावनखिंड या ठिकाणाच्या जवळ आलेलो आहोत आणि इथं आपल्याला फलक सुद्धा दिसतोय. हे बघा पावनखिंड, आणि इथूनच आपल्याला आत जायचं. आणि आता जाऊया पुढं. तिकीट आहे टू व्हीलर, टू व्हीलर. चला मित्रांनो, इथं प्रत्येक वाहनासाठी पाच रुपये किंवा दहा रुपये असं काहीतरी तिकीट घेतलं जातं. मला तर त्यांनी असं सोडले, कारण मी सिंगल म्हणजे एकटाच असल्यामुळं माझ्या बाईकवरती. हे बघा, हेच ते ठिकाण आहे पावनखिंड आणि त्याचं हे पार्किंग आहे. आता आपण इथं आपली गाडी उभी करूया अशी व्यवस्थित जागा बघून. Two wheeler. तर मित्रांनो, आपण आपली बाईक इथं जवळच पार्क केलेली आहे आणि आपण मुख्य खिंडीकडे आता चाललेलो आहोत. आणि आपल्याला बरेच पर्यटक इथं आलेले दिसत आहेत. आणि याच मुख्य ठिकाणाकडे जाताना आपल्याला मागे बघू शकता या बाजूला बराच दुकानं वगैरे.
या ठिकाणी आपल्याला बरेच खाद्यपदार्थ मिळतात विकत. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नव्या पद्धतीचा एक बुरुज बांधलेला दिसतो. या ऐतिहासिक ठिकाणी एक नव्या पद्धतीचा बुरुज आहे, तर त्यावरती आपण जाऊया. आणि या ठिकाणी आपल्याला इथं लिहिल्याप्रमाणे चप्पल आणि बूट आपले खालीच काढावे लागतात, कारण हा स्मारक स्वरूपाचा बुरुज असल्यामुळं आपल्याला इथं वर जाताना चपला खाली काढाव्या लागतात. तर या ठिकाणाहून आपल्याला बराच प्रदेश दूर दूरवरपर्यंत दिसू शकतो. तर तुम्ही बघू शकता इथं भव्य असं भगवा ध्वजाचं स्थान आहे आणि हा बुरुज. जे मावळे या ठिकाणी धारातीर्थी पडले त्यांच्या स्मरणार्थ इथं ध्वजस्तंभ उभारलेला आहे भगवा. तर आणि याच बुरुजाहून आपल्याला पुढच्या बाजूला खिंडीच्या भागात उतरता येतं. आणि तुम्ही बघू शकता हीच ती खिंड आहे पूर्वीची. आणि तुम्ही आजूबाजूला बघितलं तर तुम्हाला बऱ्याच प्रमाणात गर्द झाडी दिसून येईल. तुम्ही विचार करू शकता मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी इथं रणसंग्राम घडला होता, तर तो कशा पद्धतीचा असेल. आणि हा आपण जिथून प्रवेश केला तो परिसर, या बाजूने आपण वरती आलो, या पवित्र ध्वजाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता जाऊया आपण खाली खिंडीकडे. चला हा बुरुज उतरूया. बघा बुरुज कशा पद्धतीने बनवलेला आहे, नव्या पद्धतीचा दगडी. आजी काय विकताय?
प्रमाणपत्र घेता का?
अहो आता ते कशाला लागायचं आता आपल्याला, आम्ही सातारच आहे.
मग घ्या त्या ब- मसाले भाताला घेते आता. घ्या की वीस रुपयाची.
बरोबर, हा येताना बघू.
हा बरं घ्या.
चला आता आपल्याला खाली उतरायचं.
कुठनं आला पिल्लू? कुठलं गाव दीदी? दीदी आहे का?
नाही तिथे.
काय भैया नाव काय तुझं?
अभिनव.
अभिनव. कितवीला आहे?
कितीला आहेस?
काय बघितलं आत्ता तू?
पावन पावनखिंड.
पावनखिंड.
कोणाची? कुणी युद्ध केलंय तिथं?
बाजीप्रभू.
हा, जावा जावा रस्त्यावर जा, दमलाय. तर आपल्याला मित्रांनो या सुंदर अशा नव्या पद्धतीच्या पायऱ्या खाली उतरत जायचं. थंड आहे.
थंड आहे. घ्या लिंबू सरबत, लिंबू सरबत घ्या. लिंबू सरबत पंधरा रुपये. उपाशी पोटी मावळा लढला, सरबत पिऊन जावा.
आपण या पवित्र ठिकाणी पोचलेलो आहोत. हे बघा, पावनखिंड लिहिलेलं आहे इथं. आणि याच ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पायातील चपला, शूज जे काय असतं तिथं काढावं लागतं. मुख्य पावनखिंड इथून सुरू होते आणि याच ठिकाणी आपल्याला स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या ज्ञात आणि अज्ञात वीरांच्या स्मरणार्थ इथं बनवलेलं स्मारक दिसतंय. आणि तुम्ही बघू शकता वरती ढाल, तलवार आणि आपला भगवा झेंडा असं इथं स्मारकाचं स्वरूप आहे. स्मारकावरती वाहण्यासाठी मी काही फुलं सुद्धा आपल्या बॅगेत आणलेली आहेत, ती आपण वाहूया. इथूनच आपल्याला खाली खिंडीमध्ये उतरता येतं. आता आपण चाललोय मुख्य खिंडीमध्ये आणि तुम्हाला दिसत असेल का बघा, खोल आपल्याला दरी दिसते इथं.
हे असं असं उलट हे बघा, इकडं तोंड करून उतर उतरा, नाही तुम्हाला पुढे जोग जातो आपलं.
आता आपल्याला उतरायचं आहे पावनखिंडीचा हा थरारक टप्पा, ज्यावरती आपल्याला लोखंडी रेलिंग केलेलं दिसतंय. चला आपणही उतरूया हा खोल टप्पा. जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय.
रामकृष्ण हरी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज, धर्मनिष्ठ राष्ट्रनिष्ठ असणारे स्वराज्याचे सेवक बाजीप्रभू देशपांडे या सगळ्या शूरवीर महात्म्यांच्या महापुरुषांच्या चरणतीर्थानं रक्ताभिषेकानं पुण्य पावन झालेली ही घोडखिंड, अर्थात रक्ताच्याच अभिषेकानं पावन झालेली ही पावनखिंड. आणि अशा या पवित्र पावनखिंडीमध्ये आज आपण सर्वजण सर्व महाराष्ट्र धर्मीय मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथं आल्यानंतर या भूमीचं महात्म्य, या भूमीतील स्पंदन, या भूमीमध्ये निर्माण होणारी जी जी शूरवीर आणि शौर्य धैर्य दाखवणारी स्पंदनं आहेत, ही स्पंदनं जगद्गुरु तुकाराम महाराज, भगवान माऊली ज्ञानोबाराय यांनी जे शूराचं वीरांचं वर्णन केलेले, धर्मजागरण असेल, राष्ट्रजागरण असेल किंवा कुठल्याही धर्माचं रक्षण असेल, ते रक्षण सहजासहजी होणं शक्य नाही हे सांगत असताना आपल्या अभंगांमध्ये, आपल्या संत वाङ्मयामध्ये अनेक अनेक ठिकाणी वर्णन केलेले. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, कुठलाही राष्ट्र कुठलाही देश आणि कुठल्याही देशाची सीमा ही जर टिकून ठेवायची असेल, संरक्षित करून ठेवायची असेल, तर ती फक्त गप्पा मारून आणि फक्त लिखाण करून होत नाही, तर रक्षण करण्यासाठी वेळेप्रसंगी आपल्या जीवाचं बलिदान द्यावं लागतं, आपल्याला देहावर उदार व्हावं लागतं. घर दार संसार ज्याला लौकिकातील लोक सुख समजतात अशा सगळ्या सुखाचा त्याग करावा लागतो. तर आणि तरच राष्ट्र, धर्म, देश आणि आपली पवित्र भूमी यांचं रक्षण होत असतं. आणि अशा रक्षण करणाऱ्याला तर शूर म्हणतात. जो शूर एकदा रणांगणात आला की पुन्हा परत माघार पाहत नाही, परत मागची वाट बघत नाही, शत्रूला पाठ दाखवत नाही. ज्ञानोबाराय सांगतात, क्षत्रियारोनी पळून जाणे कोण साहे लाजिरवाणे. क्षत्रिय वृत्तीच्या, क्षात्र वृत्तीच्या पुरुषानं ज्यानं आपल्या हातामध्ये राष्ट्र रक्षणाचं, धर्म रक्षणाचं कंकण बांधलंय ना, अशा पुरुषानं पुन्हा घराकडे परत पाहायचं नाही, शत्रूला सामोरं जायचं. आणि जर एकदा शत्रूला सामोरं जात असताना जर वीर मरण आलं तर स्वर्ग प्राप्त होतो, आणि शत्रूला जर आपण पराजित केलं तर या भूमीचं राज्य आपल्याला प्राप्त होत असतं. तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे बळी देता ते निधान, भिकेसाठी कोण राज्य देतं. भीक मागून कुठलीच गोष्ट मिळत नाही, त्यासाठी स्वतः धाडसानं उभं राहावं लागतं आणि वेळ प्रसंगी प्राणाची आहुती त्या धर्मयज्ञामध्ये आपली द्यावी लागत असते. आणि मग अशा आहुती देणाऱ्या धर्मयोद्ध्याला शूर असं म्हणतात. आणि याचं वर्णन जगद्गुरु तुकाराम महाराज एका अभंगामध्ये करत असताना सांगतात की शूर त्यालाच म्हणतात की जो रणाच्या वाटचालीला रणा रणांगणाकडे निघालाय आणि पुन्हा परत पाहत नाही. अशा वृत्तीचा, अशा लक्षणांनी जो युक्त असतो त्याला शूर आणि रणधीर, रणधुरंधर अशा प्रकारचा शूर योद्धा म्हटलं जातं. त्याचं वर्णन एका अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत. तो अभंग मी या ठिकाणी म्हणणार आहे. रणी निघता शूर न पाहे माघारे, रणी निघता शूर न पाहे माघारे, ऐशा मज धीरे राखे आता, ऐशा मज धीरे राखे आता, संसारा हाती अंतरलो दूरी, संसारा हाती अंतरलो दूरी, आता कृपा करी नारायणा, आता कृपा करी नारायणा, संसारा हाती अंतरलो दूरी, संसारा हाती अंतरलो दूरी, वागवितो तुझ्या नामाचे हत्यार, वागवितो तुझ्या नामाचे हत्यार, हाची बडीवार मिरवितो, हाची बडीवार मिरवितो, संसारा हाती अंतरलो दूरी. तुका म्हणे मज फिरता माघारे, तुका म्हणे मज फिरता माघारे, तुका म्हणे मज फिरता माघारे, तेथे उने पुरे तुम्ही जाना, तेथे उने पुरे तुम्ही जाना, संसारा हाती अंतरलो दूरी, संसारा हाती अंतरलो दूरी. आता कृपा करी नारायणा, आता कृपा करी नारायणा, संसारा हाती अंतरलो दूरी, संसारा हाती अंतरलो दूरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की सद्गुरु जोग महाराज की, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, धर्मवीर श्री बाजीप्रभू देशपांडे की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. आज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. देशपांडे जय. सुंदर असं गायन करून आपल्याला या ठिकाणी असणाऱ्या या पवित्र स्थळाचं महत्व आपल्याला सांप्रदायिक संदर्भ देत आपल्याला समजून सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
या पावनखिंडीमध्ये तेरा जुलै सोळाशे साठला झालेली लढाई मराठा इतिहासातील एक महत्त्वाची लढाई मानली जाते. आदल्या दिवशी रात्री पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून शिवाजी महाराज विशाळगडाकडे कूच करत होते. आदिलशाही सेनेला त्यांचा सुगावा लागला व शिवाजी महाराजांच्या मागे आदिलशाही सेनेचा पाठलाग चालू झाला. जेव्हा महाराज व त्यांचे साथीदार घोडखिंडीत पोहोचले त्यावेळेसच बाजीप्रभू देशपांडे यांनी महाराजांना विनंतीवजा आदेश दिला की शिवाजी महाराजांनी पुढे गडावर जावे व जोवर महाराज गडावर पोहोचत नाहीत तोपर्यंत बाजी ही खिंड लढवतील व शत्रूला तिथेच रोखून धरतील.
लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे, असे बाजीप्रभूंनी महाराजांना विनवले. अशा लढाईला युद्धशास्त्रात लास्ट स्टँड मानले जाते. आदिलशाही फौजेचे नेतृत्व सिद्दी जोहरकडे होते. त्याला सिद्दी मसूद व फाजल खान, अफजल खानाचा मुलगा, याची साथ होती. जोहरची फौज दहा हजार इतकी होती, तर महाराजांसोबत फक्त तीनशे ते सहाशे मावळे होते. महाराजांनी पौर्णिमेच्या रात्री गडावरून उतरून वेढा तोडला व विशाळगडाकडे कूच केले. महाराजांनी आपल्यासारख्याच दिसणाऱ्या शिवा काशीद नावाच्या नाभिक समाजाच्या वीराला पालखीत बसून सिद्दी जोहरला चकवा देण्यासाठी मागे ठेवले होते. जेव्हा जोहरला शिवाजी महाराज विशाळगडाकडे गेले आहेत असा सुगावा लागला, तेव्हा त्याने सिद्दी मसूदला महाराजांच्या मागावर पाठवले व त्यांचा पाठलाग चालू झाला. काही वेळाने महाराज व साथीदार घोडखिंडीत पोहोचले, तेव्हा पाठलाग करणाऱ्या मसूदचे सैनिक जवळच आहेत याची जाणीव झाली व काही वेळातच ते गाठतील आणि महाराजांसोबत इतरांना पकडतील असा अंदाज होता. घोडखिंडीत अतिशय चिंचोळी वाट होती. एका वेळेस एक ते दोन जणच रांगेतून जातील एवढी. बाजीप्रभूंनी महाराजांना स्थिती समजावून विशाळगडावर प्रस्थान करण्याची विनंती केली. शिवाजी महाराजांनी पुढे विशाळगडाकडे प्रयाण केले. खिंडीत मसूदचे सैन्य पोहोचल्यावर त्यांना मावळ्यांच्या आडव्या रांगेचा सामना करावा लागला. मावळ्यांच्या मागील रांगांनी तसेच आजूबाजूच्या कड्यांवरून चढून दगड गोट्यांची बरसात चालू केली. अतिशय चिंचोळ्या वाटेमुळे केवळ एक दोन इतकेच सैनिक मराठ्यांच्या रांगेपर्यंत पोहोचत होते व मारले जात होते. अशा प्रकारे मराठ्यांनी मसूदच्या सैनिकाची कत्तल आरंभली. बाजीप्रभू, फुलाजीप्रभू, शंभूसिंह जाधव, बांदल यांनी आपापल्या कमानीतून मसूदच्या सैनिकांना ठार केले. बाजीप्रभूंच्या आवेशाने अनेकांची गाळण उडवली. मसूदने बंदूकधाऱ्यांना कड्यावर चढून बाजीप्रभूंवर गोळीबार करण्याचे आदेश दिला. बाजींवर गोळ्या झाडण्यात आल्या. बाजीप्रभू जखमी झाले, तरी त्यांनी सैनिकांना कोणत्याही परिस्थितीत आपली जागा सोडू नका असे बजावले. काही वेळातच शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले. त्यांनी तोफांचा गजर दिला. इकडे घोडखिंडीत बाजीप्रभूंनी तोफांचा गजर ऐकल्यानंतरच कर्तव्यपूर्तीच्या समाधानाने आपला जीव सोडला. मराठ्यांचे जवळपास सर्वच तीनशे सैनिक कामी आले. त्याचवेळी मसूदचे मात्र प्रचंड नुकसान झाले. जवळपास तीन हजार इतके सैनिक मारले गेले. बाजीप्रभू व इतर मराठा सैनिकांच्या या बलिदानामुळेच ही जागा पावन झाली. म्हणूनच या घोडखिंडीचे नाव पावनखिंड असे पडले. खरं तर ह्या ठिकाणी आल्यानंतर दोन प्रकारच्या भावना आहेत. एक तर ह्या ठिकाणी पोचल्याचा आनंद पण आहे आणि मनामध्ये अशी एक वेगळीच भावना आहे की आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी रक्त सांडलंय.
तर मला माहिती आहे सर्वांना इथे येणं शक्य नाही आहे मित्रांनो, पण या ठिकाणी यायला पाहिजे मित्रांनो. आपल्या जीवन आपल्या जीवनातून थोडासा वेळ तरी काढला पाहिजे. आपल्या पूर्वजांनी संपूर्ण आपलं बलिदान दिलं आयुष्य, त्यांना सुद्धा घरदार होतं. आणि आपण अशा ठिकाणी येण्यापेक्षा आपण जास्त करून बाकीचे पर्यटन स्थळांकडे आपला ओढ जास्त असते. पण मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो, आज या खिंडीत उभं राहून आपल्याला ते जाणवू शकतात की या ठिकाणी घडलं होतं युद्ध आणि इथं अखेर रात्र आपल्या मावळ्यांनी पळत काढली होती पन्हाळ्यापासून. आणि या ठिकाणी बिन अन्न पाण्याचं आमच्या सातारच्या भाषेत लढावं लागलं त्यांना. आणि आज आपण जे सुखात जगतोय ती त्या मावळ्यांमुळंच. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तिथून पुढं अशीच आपल्याला खिंड दिसते. या बाजूला जास्त लोक येत नाहीत, लोक त्याच ठिकाणी धबधब्यापाशी काही फोटो घेतात आणि तिथूनच माघारी जात आहेत. सर्वत्र आपल्याला खडक दिसत आहेत आणि त्या खडकांमध्ये सांडलं गेलंय कित्येक शूरवीरांचं रक्त. आपल्या मावळ्यांच्या बलिदानानं पावन झालेल्या या भूमीमध्ये सुंदर फुलं आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा, निसर्गानंच या ठिकाणावरती फुलांचा वर्षाव केलाय असं वाटतंय. पण आपल्या अशा ऐतिहासिक ठिकाणी आपल्या पूर्वजांनी ज्या ठिकाणी बलिदान दिलंय त्या ठिकाणी नक्की भेट देत जावा, एवढं निवेदन किंवा एवढं आवाहन मी तुम्हाला करेन. मित्रांनो आता जाऊया आपण आपल्या बाईक जवळ आणि पुढचा व्हिडिओ आपला असणार विशाळगडाचा. तर इथून मी आता विशाळगडला जाणार आहे. इथून जवळ एकोणीस किलोमीटर विशाळगड आहे. तर विशाळगड मी आजच शूट करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ पावनखिंड आणि विशाळगड वेगवेगळ्या बघायला मिळेल. तर चला, जय शिवराय.